पहिली माझी ओवी ग अनुसयेची कीर्ती. पहिली माझी ओवी ग अनुसयेची कीर्ती. हलविल्या ब्रह्ममूर्ती गोविंद गोविंद. हलविल्या ब्रह्ममूर्ती गोविंद गोविंद. दुसरी माझी ओवी ग अनुसयेच्या सत्वाला. दुसरी माझी ओवी ग अनुसयेच्या सत्वाला. तिन्ही देव आले भिक्षेला गोविंद गोविंद. तिन्ही देव आले भिक्षेला गोविंद गोविंद. तिसरी माझी ओवी ग देव बोलती अनुसयेला. तिसरी माझी ओवी ग देव बोलती अनुसयेला. नग्न होऊन भिक्षा घाला गोविंद गोविंद. नग्न होऊन भिक्षा घाला गोविंद गोविंद. चौथी माझी ओवी ग सुव्रताच्या सामर्थ्ये. चौथी माझी ओवी ग सुव्रताच्या सामर्थ्ये. अत्रिपदा चिंती चित्ती गोविंद गोविंद. अत्रिपदा चिंती चित्ती गोविंद गोविंद. पाचवी माझी ओवी ग अतिथी बाळ कल्पुनी. पाचवी माझी ओवी ग अतिथी बाळ कल्पुनी. सती नग्न होती झाली गोविंद गोविंद. सती नग्न होती झाली गोविंद गोविंद. सहावी माझी ओवी ग अनुसयेच सत्वागळ. सहावी माझी ओवी ग अनुसयेच सत्वागळ. तिन्ही देव केली बाळ गोविंद गोविंद. तिन्ही देव केली बाळ गोविंद गोविंद. सातवी माझी ओवी ग अनुसयात्रीला. सातवी माझी ओवी ग अनुसयात्रीला. बाळा नमिती त्यांच्या चरणाला गोविंद गोविंद. बाळा नमिती त्यांच्या चरणाला गोविंद गोविंद.